नवीन वर्षाची पहिली संकष्टी चतुर्थी तुम्हाला दर महिन्याच्या चतुर्थीला म्हणजेच बारा चतुर्थी जर तुम्ही हा उपाय केला तर आयुष्यातले संकट, त्रास, अडथळे नक्कीच कमी होतील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. आयुष्यातील विघ्न दूर व्हावेत, कमी व्हावेत यासाठी गणपती बाप्पांची सेवा करावी. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक कसा करावा? मुलांसाठी आईने गणपती बाप्पांची कोणती सेवा करावी? तुमची एखादी इच्छा किंवा एखादं काम पूर्ण होत नसेल, तुम्हाला ते काम पूर्ण करण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी अडथळे येत असतील तर एकशे वीस दिवसांची बाप्पांची इच्छापूर्ती सेवा कशी करावी, या सेवा कशा कराव्यात याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आजपासून दर महिन्याच्या चतुर्थीला म्हणजेच बारा चतुर्थी हा एकच उपाय केला तर सर्व संकट, दुःख, त्रास कमी होईल. हा उपाय घरातच करायचा आहे. गणपती बाप्पांसमोर बसून एक खोबऱ्याचा तुकडा घ्या, त्यावर कापूर ठेवून तो जाळा. कापूर जळेपर्यंत ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करावा. दुसऱ्या दिवशी खोबऱ्याचा तुकडा निर्माल्यमध्ये टाकावा.